नमस्कार, Bandarkar रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. चला आपण आज आम्रखंड बनवूया. आम्रखंडासाठी मी एक किलो दही घेतलेलं आहे. ते दही रुमालामध्ये व्यवस्थित तीन चार तासासाठी बांधून ठेवायचं आहे, पाणी निथेपर्यंत. बघा, बांधलेलं आहे तीन चार तासासाठी. त्याच्यानंतर ते बाहेर काढलेलं आहे. बघा, तीन चार तासानंतर व्यवस्थित चक्का तयार झालेला आहे, बघू शकता. ते व्यवस्थित मिक्स करायचं आहे, व्यवस्थित व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे. त्यानंतर आंबा घेतलेला आहे. त्या आंब्याच्या छोट्या छोट्या फोडी तयार करून मी त्या मिक्सरला लावलेल्या आहेत. त्याच्यानंतर एका भांड्यामध्ये आंबा आणि चक्का एकत्र करून मिक्स करायचा आहे. त्यामध्ये एक चमचा वेलची पावडर टाकलेली आहे. त्यानंतर थोडेसे ड्रायफ्रूट टाकायचे आहेत. बघा, आम्रखंड तयार झालेला आहे. पुरीबरोबर सर्व करू शकता. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.